सूत्र 98. कृतनकती जन्मानी कायेन मनसा गिरा दुःख माया सदम कर्मम तदद्याप्यु परम्यताम. शरीरानं, मनानं आणि वाणीनं तू अनेक जन्म काय दुःखदायी आणि कष्टप्रद कामं केली नाहीस? आता तरी त्यांच्यापासून उपरत हो, विश्रांती घे. नाथ सांगतात, ज्ञानाअभावी माणूस व्यक्ती, वस्तू, परिस्थिती यांच्यात गुंतत जाऊन त्यांच्यात आणि त्यांच्यापासूनच सुख मिळवण्यासाठी धावत आणि धडपडत राहतो. काही क्षण ते गवसल्याचंही सुख मिळतं, त्याच क्षणी ते गमावण्याची भीती वाटून अंतिमतः तेच सुख दुःखाला कारणीभूत ठरतं. ह्या सुखाच्या पाठलागात माणूस शरीरानं आणि त्याहूनही अधिक मनानं थकून श्रमून जातो. त्याच्या प्रत्येक कर्मामागील आसक्ती दुःखाला कारणीभूत ठरते. आसक्तीमुळेच तो वारंवार जन्ममरणाच्या चक्रात अडकतो, फिरत राहतो. त्यातून सुटण्याचा एकच मार्ग आहे, आसक्तीपासून मुक्ती. शाश्वत आनंद आणि निरंतर शांतीला प्राप्त व्हायचं असेल तर ही धावपळ थांबायला आणि थांबवायला हवी, विश्रांती घ्यायला हवी. आसक्तीचा त्याग करण्यापेक्षा तिच्यापासून मुक्त व्हायला हवं. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टावक्र मुनी जनक राजाला हाच उपदेश करत आहेत. त्यानं आता तरी काया वाचा मनानं सर्व प्रकारच्या आसक्तींपासून मुक्त व्हावं असं सांगत आहेत. केवळ शरीरानं नव्हे तर वाचेनं, केवळ वाचेनं नव्हे तर मनानंच आसक्ती या वृत्तीपासूनच मुक्त व्हायला हवं. तोच खरा मोक्ष, तोच खरा आत्मबोध. त्यासाठी एक क्षणही पुरेसा आहे.